श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जूनला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. याला आपण दर्श अमावस्या असेही म्हणतो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या म्हणजेच ज्येष्ठ महिन्यात येणारी अमावस्या ही दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावाने ओळखली जाते. आता प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांची पूजा करायची असते. आपल्या धर्मशास्त्रामध्ये हे सांगितलं जातं, परंतु प्रत्येक महिन्यात जर आपल्याला ते शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी आणि केलीही पाहिजे. ज्येष्ठ अमावस्या तिथी ही चोवीस जूनला सायंकाळी सात वाजता सुरू होणार आहे आणि पंचवीस जूनला दुपारी चार वाजता ही तिथी समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीत उदयातिथीनुसार अमावस्या ही बुधवारी साजरी केली जाणार आहे. ज्येष्ठ अमावस्या ही या महिन्यातील शेवटचा दिवस असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आषाढ महिन्याची सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्येला विशेषतः धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण, पिंडदान आणि दानधर्म करण्याची प्रथा या आपल्याकडे आहे. यामुळे पितरांना शांती मिळते आणि घरात सुख समृद्धी येते. या दिवशी पितर पृथ्वी तलावरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. घरामध्ये आपण आपल्या पूर्वजांची नक्कीच या दिवशी आपण उपासना करायला पाहिजे. या दिवशी त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण दानधर्म जर केलं तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि घरातील सर्व दोष दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. उद्या आहे बुधवार, ज्येष्ठ अमावस्या. तुम्ही या दिवशी काहीच नाही केले तरीही चालेल, पण एक तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. रात्री तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे, जेणेकरून आपल्यावरती अखंड लक्ष्मीची कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष कायमचे संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी जो हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या संध्याकाळी तुम्हाला सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदीच शक्य नसेल तर तुम्ही घरी असाल तर हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासनं ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणूनच याच वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही आणि त्यामुळेच या गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. कापूर जाळून देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नायनाट होतो आणि नष्ट होते. तसेच घरात कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच घरातील वातावरण देखील सुगंधित राहते. घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरात कापूर जाळल्याने पितृदोष हा कमी होतो आणि तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. याशिवाय वाईट नजरेपासून कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर घरात कापूर जाळणे अत्यंत उत्तम मानले जाते. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, क्लेश, भांडण होत असेल किंवा घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल, मुलं वारंवार आजारी पडत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल, तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आपल्याला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा जास्त प्रमाणात खर्च होत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील सर्व अडचणी नष्ट होऊन वर्षभर लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर राहील. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वात प्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, म्हणूनच या दिवशी तुळशीपाशी देखील एक दिवा लावला जातो. म्हणून तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट देखील असेल तर ती घेऊ शकता. प्लेट आपल्याला त्यामध्ये सात भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तुमच्याकडे तर साधा कापूर असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी घरात जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि म्हणून चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. यासोबत तुम्हाला पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहे. या लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अखंड अशा पाच लवंगा घ्यायच्या आहेत.
या तिन्ही वस्तू तुम्हाला प्लेटमध्ये ठेवून हा कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोर हा कापूर प्रज्वलित करून तुम्हाला तिथेच ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर प्लेट उचलायची आहे आणि आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला संपूर्ण घरभर ह्या कापूरचा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे, घरामध्ये फिरायचा आहे. यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला उंबरठ्यावरती जायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचं पठण करत राहायचं आहे. कापूर जळत आहे तोपर्यंत ती प्लेट तिथेच उंबरठ्यावरती ठेवायची आहे. यामधला वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडांच्या खोडाला जे आहे हे पाणी तर ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती या तीन वस्तू जाळता तेव्हा घरात कुठलीही नकारात्मक लक्ष्मी, दरिद्री, इडापिडा ह्या आपल्या घरात राहत नाहीत आणि यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहते. आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मकता, नकारात्मकता ही तिथूनच आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तो खूप प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. एक ग्लास घ्यायचा आहे, त्या काचेच्या किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये तुम्हाला त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. यानंतर देवघरासमोर एक आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या करंगळीचे जवळचं जे बोट आहे म्हणजेच अनामिका हे बोट जे आहे तर ते आपल्याला त्या ग्लासच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि तीन वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे. हे केल्यामुळे घरातील सर्व वाईट शक्ती नष्ट होतील आणि त्याचबरोबर कटकटे, एडापिडा, नजरदोष देखील दूर होईल. तर करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झा उरलेलं पाणी जे आहे तर ते झाडांना टाकून द्या. तर आता बघा, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.